हळदी कुंकू करिता गेलेल्या महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र लंपास. राष्ट्रीय महामार्गावरील बोरगाव मंजू येथील रेणुका नगरातील महिला हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जात असताना तोंडाला काळे मास्क लावून व काळे कपडे घातलेल्या दोन मोटरसायकलस्वार चोरट्यांनी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र तोडून पोबारा केल्याची घटना घडल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत प्राप्त माहितीनुसार बोरगाव म्हणजे पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या रेणुका नगरातील एका घरी हळदी कुंकूचे कार्यक्रम सायंकाळी 7 वाजता आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाला महिला जात असताना भरवस्तीत दोन दुचाकीस्वारांनी पाळत ठेवून सदर एका महिलेच्या गळ्यातील 21 ग्राम सोन्याची पोत तोडून चोरट्यांनी धूम ठोकली आहे. महिलांनी आरडाओरडा केल्याने नगरातील नागरिक जमा झाले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी ठाणेदार किशोर पवार, हेड कॉन्स्टेबल संजय भारसाकळे, पोलीस कर्मचारी सचिन सोनटक्के, गिरीश वीर यांनी घटनास्थळ गाठून पाहणी केली. बोरगाव म्हणजे पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी मूर्तिजापूरवरून प्रतिनिधी विलास नसले, मूर्तिजापूर.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.